आणि बातमीपत्रात आता पाहूयात पावसाळी अधिवेशनासंदर्भातल्या काही बातम्या. गुटख्यापाठोपाठ आता राज्यात खर्रा, मावा, जर्दा आणि तत्सम तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी घालण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. साधी सुपारी आणि तंबाखू सोडून इतर सर्व सुगंधित आणि इतर मिश्रण घातलेल्या तंबाखूजन्य पदार्थांच्या उत्पादन, विक्री आणि वितरणावर आता यामुळे बंदी असणार आहे. गुटखा बंदीनंतर सरकारचं पुढचं पाऊल, आता मावा, खर्रा आणि सुगंधी सुपारीवर बंदी. वर्षभरापूर्वी राज्यात गुटखा बंदीचा निर्णय जाहीर केल्यानंतर राज्य सरकारनं आणखीन एक पाऊल पुढे टाकलंय. सहज आणि कमी किमतीत उपलब्ध होणाऱ्या गुटख्याच्या सेवनाची चटक शालेय विद्यार्थ्यांनाही लागली होती. मात्र गुटख्यावर बंदी घातल्यानंतर हाच तरुण वर्ग मावा, खर्रा आणि सेंटेड तंबाखू आणि सुपारीच्या व्यसनाकडे वळला होता. आता राज्य सरकारनं या सर्व तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. गुटखा बंदीनंतर मावा, खर्रा आणि सुगंधी सुपारीची मागणी वाढली होती. सुगंधी तंबाखू, चुना आणि सुपारीच्या मिश्रणापासून तयार केल्या जाणाऱ्या पदार्थाला काही भागात मावा तर विदर्भात तो खर्रा नावानं ओळखला जातो. मावा आणि खर्ऱ्यासोबतच आता फ्लेवर्ड सुपारी, सेंटेड सुपारी आणि तंबाखू, ॲडिक्टेड मिश्रित तंबाखू आणि सुपारी यांच्या विक्रीवर बंदी घालण्यात येणार आहे.
वीस तारखेपासून लागू करण्यात आलेला आहे आणि सुपारी, नुसती सुपारी याच्यावर कुठलंही बंधन नाही, परंतु सेंटेड सुपारी असेल आणि ती मी तंबाखू बरोबर मिक्स करून काही ठिकाणी खर्रा आणि मावा या अशा वेगवेगळ्या नावानं किंवा तत्सम नावानं ती विकली जायची, त्याच्यावर आपण बंदी या ठिकाणी आणली.
गुटखा बंदीनंतर तंबाखू शौकीनांना मावा आणि खर्ऱ्याची चटक लागली होती आणि त्यामुळेच त्याची विक्रीही वाढली होती. पण आता सरकारनं त्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. मात्र त्यामुळे मावा, खर्ऱ्याच्या विक्रीवर खरंच लगाम लागणार का हाच खरा प्रश्न आहे. कारण राज्यात गुटखा बंदी असतानाही बावीस कोटी रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. त्यातील बारा कोटी रुपयांचा गुटखा नष्ट करण्यात आलाय. बाहेरील राज्यातून हा माल छुप्या पद्धतीने राज्यात विक्रीसाठी येत असल्यानं त्याला प्रतिबंध घालणं सरकारला अवघड जात आहे. त्यामुळे देशभर गुटखा बंदी व्हावी यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न चालवले आहेत.
गुटख्यावरील बंदीनंतर राज्य सरकारने आपला मोर्चा खर्रा, मावा आणि जर्दाकडे वळवलाय. गुटख्यावरील बंदीनंतरही राज्यभरात गुटखा सर्रासपणे विकला जात होता, परंतु आता यापुढे या निर्णयाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारला कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह दीपक भातुसे, झी मीडिया, मुंबई.
व्यसनमुक्तीसाठी कार्यरत असलेले समाजसेवक अनिल लवचट यांनी या निर्णयाबाबत झी मीडियाशी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मी या निर्णयाचं स्वागत करतो, कारण जे अनिष्ट आहे ते लोकांपासून दूर ठेवणं हा एक कायद्याचं मोठंच अंग आहे.
हो.
म्हणून परंतु मला या कायद्यापर्यंत थांबावं असं मला वाटत नाही, त्याच्या पुढे जायला पाहिजे. तरुण मुलांची एक अशी फौज आपण उभी केली आणि त्याच्यातनं जर समजा आपण केलं तर त्यांनी जास्त परिणामकारक होईल. पण कायद्याचं पाठबळ आहे ही चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे कायदाही आहे, परंतु नुसतं चळवळीशिवाय कायदा याला फार परिणामकारकता नसते. म्हणून कायदा आणि त्याच्याबरोबर एक अतिशय चांगली सकारात्मक चळवळ हे दोन्ही असेल तर त्या कायद्याचा उपयोग होईल.
फाईव्ह स्टारमधील डान्स बार बंद होण्याची शक्यता आहे. फाईव्ह स्टार आणि डान्स बारमधील फरक लवकर